जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि रेडी झालोय, पण रेडी होण्याच्या आधी अ, आम्ही सकाळी कुठे कुठे जाऊन आलो, चंद्रभागेत कसं जाऊन आलो, कसे आंघोळ केली अ, ते बघा आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करा आणि मंदिराची प्रदक्षिणा घ्या. चला, जय हरी माऊली. अ, पाच वाजता आणि आता आम्ही निघालेलो आहोत चंद्रभागेवर जायला. अ, आम्ही विचार केला की आम्ही तिथे जाऊन अ, थोडासा आंघोळ करायचं प्लॅनिंग आहे, पण let see तिथे काय गर्दी, काय सिच्युएशन आहे आणि बघूया. झोप तर कंप्लीट नाही, झोपलोच नाही इनफॅक्ट. आम्ही फक्त थोडासा अंग टाकलं तेवढंच आणि तिथून निघालोय. बघूया आता पुढे काय काय होतंय ते.
पाठची गर्दी दाखव, पाठची गर्दी.
आणि ही गर्दी बघा, पण मजा येते.
चालायची गरज नाही, फक्त उभं राहायचं, ऑटोमॅटिक.
हा, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक फोन पण पडला असतात.
वकील साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते. आणि आम्ही असं ठरवलं की आम्ही हॉटेलमध्ये न आंघोळ करता चंद्रभागेत यावेळी आंघोळ करायची, म्हणजे एकदा तरी थोडासा काहीतरी अ,
सगळे पाप धुवून टाकायचे आणि पुण्य नवीन नवीन पुण्य करायला
<laughs> नव्याने सुरुवात. सो आम्ही विचार केला की चंद्रभागेत जायचं आणि तुम्हाला आता हा इथला अ, उद्धव घाट दाखवतो. तुम्ही अचंबित व्हाल आणि चकित पण व्हाल की हे काय आहे नक्की. हे बघा. अ, आलेलो तर तिथे म- पूर्ण आंघोळ करायला, पण अजिबात हिंमत नाही आहे, कारण की अ, जिक- समोरच्या साईडला एवढा पाणी अ, पूर्ण चिखलवाला आहे आणि आतमध्ये जाऊ शकत नाही, खूप आतमध्ये आहे ते. अ, त्यामुळे आम्ही फक्त अ, हातपाय हे केले आणि निघालो आता आंघोळीला. आमच्या याच्यावर जाऊ आणि रेडी होऊन निघू डायरेक्ट आता. आणि ही गर्दी बघताय तुम्ही, ही कोणी बोलवलेली नाहीये, कुणाला इन्व्हिटेशन दिलेलं नाहीये बघा.
इकडे इकडे.
सो सगळ्यांनी कमेंट सेक्शन मध्ये रामकृष्ण हरी लिहायला लिहू. अ, आंघोळ अंघोळ करून सगळं रेडी झालोय आणि आलोय चेंज करून. आणि पालखी तुम्हाला सांगू रात्रीपासून चालूच आहे, आम्हाला झोपता पण नाही आला. आम्ही मस्त चंद्रभागेच्या इथे थोडंसं हातपाय वगैरे धुवून आलो आणि अ, येऊन चेंज केलं, आंघोळ केली, चेंज केलं आणि आता परत निघालोय मंदिराची प्रदक्षिणा घालायला. मंदिराची प्रदक्षिणा झाल्यानंतर मग पुढचा प्रोग्राम असणार आहे. या जय हरी माऊली. अं, चला तुम्हाला पण मंदिराचं दर्शन देतो. तोपर्यंत या सगळ्या अं, सगळी गर्दी बघा, सिच्युएशन बघा आणि कसं असतं आषाढीला पंढरपूरमध्ये. अं, हे खूप जणांनी बघितलं नसेल तर आता बघायला मिळेल. मैदान पाहिलं होते. सेट बघा सेट. आणि आता खरी गर्दी चालू होईल, कारण की एकच अं, एकच रस्त्यावरून सगळ्या गोष्टी अं, चालू होणार आहे. निखिलला मजा येते आतापर्यंत, अजून थोडं पुढे गेल्यावर अजून मजा येईल. पंढरीनाथ महाराज.
खूप अं, यावेळेस खूप गर्दी आहे. एवढ्या वर्षी मी येतोय पण एवढी गर्दी नाही दिसत आहे त्या त्या मानाने. खूप जास्त म्हणजे अं, अक्षरशः थोडंसं पण पुढे जायला पण एक एक दीड दीड तास लागतोय. अं, पण ठीक आहे, माऊलींचं हे दिसलेलं आहे आम्हाला, अं, मंदिर दिसलेलं आहे, तर आम्ही आता तिथे प्रस्थान करू. एवढी गर्दी आहे पण अं, असं राग रोष काहीच नाही ना, भांडण नाही, काय नाही. पांडुरंगाने सगळ्यांना बोलवलं कोणच नाही, माऊलीच तुमचं सगळ्यांना, देवाची कृपा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला. मी मी मेक शुअर करतो की इकडे आल्यानंतर अ, प्रदक्षिणा तरी पूर्ण करायची, कारण की खूप गर्दी असते. पण ठीक आहे, अ, पायी पायी वारी चालता चालून येऊ ये- येता येत नाही म्हणून हे तरी करू शकतो आपण. आणि प्रत्येकाने मी तर बोलतोय आषाढीला एकदा अनुभव घ्यायला यायलाच पाहिजे. काय निखिलला अनुभव घ्यायला आणलाय फक्त मी. कसं वाटलं तुला?
लोक भक्तीमध्ये किती वेडी असू शकतात हे आज आम्ही दोघांनी पण बघितलंय. खूप सुंदर असं इकडचं वातावरण आहे, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. तर तुम्ही नक्की या वर्षी ज्यांना जमलं नाहीये त्यांनी पुढच्या वर्षी नक्की या.
पुढच्या वर्षी तरी नक्की. आणि एवढी लाखो करोडो भाविक आहेत, पण जरी धक्का लागला तरी पण कोण अपशब्द नाही, भांडण नाही, काहीच नाही, काहीच नाही. प्रत्येक जण ज्या ज्याला त्याला माऊली म्हणून समजून घेतोय आणि पुढे अ, जा किंवा थांबा या हिशोबाने सगळेजण एकामेकाशी वागतात. आता पूर्ण प्रदक्षिणा झालेली आहे अ, मंदिराची. ॲक्च्युली मोठा राऊंड आहे यावेळेस. मागच्या आधी कसं होतं, मंदिराला लागूनच होतं. ह्यावेळेस खूप मोठा राऊंड घेतलेला आहे. आधी हा मंदिर आहे इथूनच अ, पूर्ण यायचं, तर तुम्हाला इकडे बघायला मिळेल.
आधी आधी इथून यायची पूर्ण प्रदक्षिणा घालायची असेल तर इथून इथून मग इथून ह्या वेळेस पूर्ण लांबपर्यंत आहे. गर्दी बघ, गर्दी बघ आता. तुकाराम पंढरीनाथ जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जय जय जय. आणि शेवटला अशी वेळ आली आहे की आम्हाला त्या रिक्षात पाय पाय दुखायला लागलेले आहेत. आणि इकडे आमचे मालवणचो का, काका आले इकडे. जय हरी माऊली. थोडा बघू आम्हाला इथं, थोडा आम्हाला इथे.
आणि उजवीकडे जाणार, सरळ जाणार. मगाशी ऍक्शन करून जा, मगाशी कशी ऍक्शन करून <laughs> इकडे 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 बघून कर, इकडे. हा, इकडे असं कोण वाजवतं टाक.
दीदी बाबा खूप कामाची आहे, चौथीला आहे पण खूप काम करते, हुशार आहे दीदी. दीदी येतेस तू आता मुंबईला येते का? का असं तू शाळा तिकडे करू आपण, नको मामाला सांगतो मुंबईला ये तुला घेऊन. सिया, सिया इकडे या, इकडे या, लवकर लवकर या माझ्याकडे. मला सावीचीच आठवण येते रे हिला बघून, सेम सावी सावी अशीच कर. सो पंढरपूरला आलो आणि पंढरपूरला आमच्या आता नवीन फ्रेंड झालेले आहेत. म्हणजे ॲक्च्युली काल आमच्या मनात असं आलेलं की येता येता की काहीतरी पंढरपूरमध्ये भाविकांना द्यायचं. तर आम्ही ॲक्च्युली तिथे जाण्याच्या आधी आम्हाला वाटलं की दुसरे पुढे मिळेल पुण्यात, तर पुण्यात नाही मिळालं. आणि लकीली पांडुरंगाची कृपा की दादांचा मला मेसेज आला आणि मी पण तो ओपन केला लगेच. खूप मेसेज आलेत पंढरपूरमधून की दादा काय हेल्प हवी आहे का काय असं, पण मी तुमचा मेसेज आला आणि ओपन केला. तर आणि लकीली असं आमच्याकडून आता त्या दादांकडून आणि माझ्याकडून असं थोडीशी एक भाविकांना काय म्हणतात एक आम आमची सेवा पूर्ण करणार आहोत आम्ही. धन्यवाद, तुम्हाला त्रास पण दिला त्याच्याबद्दल सॉरी पण आहे.
नाही, आमच्याकडून काहीतरी सेवा झाली हीच खूप मोठी गोष्ट आहे.
<laughs> आणि फॅमिली एवढी छान आहे की मला खरं सांगतो, मी पाच मिनिटं बसल्यावर मला वाटलं की मी नवीन कुठेच नाही आलोय, माझ्याच कुठेतरी घरात आलोय का.
आम्ही तुमचं व्लॉग नेहमी बघतो, त्यामुळे तुम्ही पण आमच्याच कुटुंबाचा एक सदस्य असंच वाटतं आम्हाला.
<laughs> आणि हा कार्टून आहे मुलगा फक्त म्हणजे. आम्हाला ही सगळी अ, सेवा करायला मिळाली आहे दादा आणि दादांची पूर्ण फॅमिली. तुमचे खूप खूप धन्यवाद आहेत की तुमच्या थ्रू आमची सेवा अ, भाविकांपर्यंत पोहोचते.
या माऊली, प्रसाद घ्या या.
माऊली प्रसाद घ्या, चला महाप्रसाद घेऊन जावा. या माऊली.
परत येऊ, तुझा लॅपटॉप घेऊन चाललो आम्ही. असू दे ना, असू दे ना, असू दे, असू दे, असू दे. आजींनीच दिला,
माझ्यावर आणते.
मम्मीनी दिला, आईनी दिला लॅपटॉप. घेऊन जाऊ ना.
आजीची गट्टी करेल की बघ, आहे का नाही? बघ की.
ती विच- ती विचार करते की कोणी दिला. बाय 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 करा. चलो बाय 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 बाय. अरे ती रडायला लागली खूप. हा का?
आहे होती शांत.
सो आमचं आता अं, दादांमुळे खूप छान असं अ, लोकांपर्यंत सेवा पोहोचवण्याचं काम झालं आहे. आणि जेवढ्या वर्ष आता मी येईन तेवढ्या वर्ष दादांना थोडासा अं, त्रास देईन असं म्हणू शकतो.
नक्की नक्की. त्रास नसणारच आहे, आमच्याकडून सेवाच होणार आहे, त्यामुळे त्रासचा काहीच प्रश्न नाही.
दोघे मिळून सेवा करूया भक्तांची.
हो हो, नक्की.
सो पुढच्या वेळेस येऊ तेव्हा आम्ही थोडंसं अजून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू.
आणि खूप छान वाटलं तुमच्या फॅमिलीला भेटून पण.
आम्हाला पण खूप मस्त वाटलं. आम्ही तुमचे व्लॉग नेहमी बघतो आणि कधीतरी भेटायची इच्छा होती. आता फक्त ज्ञानाला भेटायची फार इच्छा आहे.
हे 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 पांडुरंगाने घडवून आणलं म्हणून आपण आज भेटलो, बाकी काय नाही. ज्ञानाला आता पुढच्या वारीला घेऊनच येतो घरी आणि आपल्या इथेच ठेवून जायचं.
चालेल, हो हो चालतंय.
आणि आमची आता गाडी खूप लांब आहे, आम्ही ऑलरेडी खूप चालत आलेलो, तर दादा अं, आम्हाला सोडतात एक निखिल गाडीवर आहे आणि आम्ही ह्या गाडीवर. रामकृष्ण हरी माऊली. सो आम्ही सगळं छान दर्शन वगैरे सगळं घेऊन आम्ही आलो आता गाडीमध्ये परत आणि थोडंसं आता क्ली फ्रेशनअप होतोय, कारण एवढी धूळ है और इतना वो धूप है, क्या बताए हम लोग, कितना धूप है. पण अं, दादांनी, संग्राम दादांनी आणि दादा त्यांच्या भावांनी खूप आम्हाला हेल्प केली. इवन त्यांच्या घरापासून इकडे आम्हाला वीस मिनटं लागणार होते चालत, तर आम्हाला पाऊण तास, सव्वा सव्वा तास दाखवत होतं का, सव्वा तास दाखवत होता. गाडीवर त्यांनी आम्हाला सोडलं वीस मिनटात इकडे. सो खूप धन्यवाद. आणि अं, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या घरी गेल्यानंतर अजिबात असं वाटलं नाही ना की पहिल्यांदा गेलोय किंवा काय. एवढं फ्रीली, म्हणजे ते तर बघतात व्हिडिओ त्यामुळे त्यांना फ्री वाटतं, पण सगळे अं, बाबा झाले, आई झाले, आजी झाल्या, तर सगळे म्हणजे असं मला ट्रीट करत होते की मला मी त्यांच्या घरी रोजचा पाहुणा आहे. आणि मजा आली एकंदरीत. आम्ही ते सगळं फराळ अं, अं, भाविकांना दिलं आणि किती त्या, त्या, त्यामध्ये वेगळा आनंद होता ना निखिल.
अरे बापरे, स- अं, इथे पहिल्यांदा मी वारीला आलोय आणि
सगळ्या पहिले पहिले हे बोलण्याच्या आधी मी सांगतो की आम्ही जेव्हा अ, प्रदक्षिणा घालत होतो, अर्ध्या प्रदक्षिणामध्ये एवढा एवढा चेंगराचेंगरी चालू झाली. हा म्हणतो मी नाही, मी सरळ बाहेर निघणार आहे, मला प्रदक्षिणा घालायची नाही. धरला ह्याला, पकडलं, म्हटलं चल पहिले प- प्रदक्षिणा घाल, आपण आलोय तर ॲटलिस्ट प्रदक्षिणा घातले पाहिजे. मग ते घातलं आणि मग आता पुढचं हे सांगेल काय स्टोरी याची.
आम्हाला इथले ते काका जे होते, अं, कोणाचे ते? ओंकार ना त्याचं नाव, संग्राम दादाचे वडील जे होते ते सांगत होते यावेळेस एबीपी माझाचा काहीतरी रिपोर्ट आहे, दरवेळी पंधरा लाख पर्यंत लोक येतात, यावेळी पंचवीस लाखापर्यंत लोक आलेली आहेत.
संग्राम. पंचवीस लाख, दहा ते पंधरा लाख.
तर त्या मानाने जर तुम्ही बघाल तर खरोखर मी म्हणेन मानलं पाहिजे इतक्या पंढरपुरातल्या या लोकांना, इथल्या ग्रामस्थांना भरपूर गर्दी आहे. भरपूर म्हणजे चेंगराचेंगरी झाली होती अक्षरशः.
लहान बालांना तर घेऊन येऊच नका.
आणि मला आमच्यासारखी मोठी मुलं पण असं वाटतायत का चेंगरतायत एकमेकांच्या अंगावर, म्हणजे अक्षरशः आम्ही लोकांच्या दुकानांच्यावर पडत होतो.
सगळ्यात हार्ड सीन तोच होता,
हा, त्यांचं कुंकू बिंकू सगळं इकडून तिकडे, तिकडून इकडे, बापरे. अरे हसायचं.
सगळ्यात हार्ड सीन. आणि त्या बायका तर सांग,
हा, त्यामध्ये त्यात म्हातारे आजी आमच्या मध्ये मध्ये मध्ये, अरे मी म्हटलं आजी थांब, आजी आजी कसली, मला तिकडं ठोकर तिकडे ठोकर पळतंय. म्हणलं अरे काय चाललंय बाबा बाबा.
सगळ्यात हार्ड सीन तर तोच होता का बायका आम्हाला बोलतात अरे आम्हाला तिथे बसू द्या, बसू, अरे बसू द्या कुठे, बसायला जागाच नाहीये.
मानलं पाहिजे या दिंडीतल्या वारीतल्या लोकांना, पंढरीची जी लोक वारी करतात त्यांना खरोखर मानलं पाहिजे. मोस्ट ऑफ the public जे आहे ती सिक्स्टी प्लस एज एज ग्रुपची आहे, मोस्ट ऑफ the public.
आणि तेवढेच पॉवर
आणि न विचार करता, न घाबरता, न खाता पिता, न पाणी पिता, एवढ्या उन्हातानात, आणि ते पाण्याचा थेंब नाही, टिपूस नाही पडत आहे इथे पाण्याचा. आपल्या इकडे पूर येतोय मुंबईला, हा, आणि ते पाणी पण नाहीये.
थोडा पडला की
एवढा पा कडकडीत ऊन आहे, शेवटी चक्कर यायची वेळ येईल एखाद्याला, तरी पण ह्या लोकांना मानलं पाहिजे.
खरंच खूप ऊन आहे, खूप ऊन, खूप ऊन आहे. म्हणजे आता मला गाडीमध्ये थर्टी फोर दाखवतोय, पण बाहेर त्याच्यापेक्षा जास्त आहे मला असं वाटतंय. पण ठीक आहे, पांडुरंगाने बोलवलंय तर सगळे येतात आणि चांगल्या रीतीने हे करतात. माझा पुढच्या वेळीचा वाढदिवस आषाढीला येऊ द्या अशी माझी इच्छा आहे. I never know येईल, पण मी इकडे सेलिब्रेट करेन नक्कीच. चलो भेटूया आता. पुढचा आमचा काय प्लॅन आहे, पुढचा अजून फनवाला प्लॅन आहे, तो तुम्हाला बघायला मिळेलच पुढे कंटिन्यू. सो पंढरपूरचं दर्शन झालंय, आता कोल्हापूरला आलेलो आहोत. कोल्हापूरला आमचे सगळे सवंगडी तिरुपतीवरून आलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे जसं की पंढरपूरवरून डायरेक्ट आले कोल्हापूरला आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन नाही घेतलं तर कसं होईल. सो आता दर्शनासाठी आलोय आणि बाकी पण पब्लिक आहे, पण मी पुढे आलोय आणि जातोय दर्शनासाठी. तुम्हाला बघायला मिळेल की कोल्हापूरच्या देवीचं दर्शन पण आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवतो आता. सो फायनली दर्शन घेऊन आलेलो आहे आणि देवीचं देवीने मला हे पण दिले आहे रिटर्न. फाल्गुनी नाही आहे, पण फाल्गुनीच्या बदल्यात मला <laughs> दिलेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं. तुम्ही आता देवीचं हे बघितलंच असेल लुक, आणि आता लुक चेंज झालेलं आहे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो स्क्रीनवर की आता कोणता लुक आहे तो, कारण की मी बाहेर आल्यानंतर साडी वगैरे सगळी चेंज केली देवीची आणि छान दर्शन झालं. आजचा ब्लॉग कसा वाटला? ॲक्च्युली मी दोन्ही ब्लॉग एका ह्याच्यातच टाकलेत की पंढरपूर आणि महालक्ष्मीचा, कारण की आम्ही डायरेक्ट इकडे आलो आणि काही शूट करायला नाही मिळालं मध्ये, काय करण्यासारखं नव्हतंच ॲक्च्युली, की गाडी जवळ येता येता आमची हालत खराब झाली आणि मग इथेच तीन साडेतीन तास लागणार होतं, तो इथे पण आलो आणि तुम्हाला महालक्ष्मीचं पण दर्शन दिलेलं आहे. आणि संकेत भाऊ, हे सगळे तिरुपतीवरून आलेली गँग आहे आमची.
हे बसले सगळे.
ये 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 आंध्रा से उधर से यांडवडे.
त्याला खास नेलता आंध्राला, तिकडून भाषा समजून घेण्यासाठी.
हां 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 आणि ही सगळी गँग आमची आलेली आहे तिरुपतीवरून. डायरेक्ट तिरुपतीवरून ट्रेननी इकडे आली आणि मी आणि निखिल बायकार इकडे आलेलो आहोत आणि त्यांचं खूप छान दर्शन झालं. आणि एक कोइन्सिडन्स असं झाला की त्यांचं तिरुपतीचं पण दर्शन सव्वा नऊ वाजता झालं आणि हे पण सव्वा नऊ वाजता झालं दर्शन.
Same time, same time, same time.
आणि अ, ही आहे आत्ताचा लुक देवीचा. चेंज केल्यानंतर खूप सुंदर देवीचं अ, रूप दिसते आहे. सो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? पंढ पंढरपूर कसं असतं अ, आषाढी एकादशीला हे तुम्हाला दिसलंच असेल. आणि नक्कीच अ, आपल्या जो यंग जनरेशन आहे त्यांनी पंढरपूरला व्हिजिट केलं पाहिजे आणि अ, माऊलीला प्रदक्षिणा घातली पाहिजे. सो भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि मजा करा.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.